नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या बालभारतीतील दुसरीतील कविता सांगणार आहे, नदीचे गाणे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नदीचे गाणे. दरी दरीतून वनावनातून, दरी दरीतून वनावनातून जुळजुळ मी वाहत येते. मी मंजुळ गाणे गाते, मी पुढचं धावत जाते. बसली गावे तीरावरती त्यांना भेटून जाते. बसली गावे तीरावरती त्यांना भेटून जाते. फुलती लता वृक्ष, फुलते लता वृक्ष किती काटावरती. भूमीतून जे मला भेटती, भूमीतून जे मला भेटती, फुलवली मज सुमेन देती, फुलवली मज सुमेन देती. कुठे दिवाळी खेळत बसती, कुठे अमृतरू माझ्यावरती शीतल आपली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेती, घट भरुनी कोणी जल नेती. गोरे वारसे जवळ येती, मुले खेळती लाटावरती. मी कोणाची, मी कोणाची, मी सर्वांची, मी सर्वांची बंधुनी मज नेणाऱ्याची. जिथे जाई तेथे फुलविन बाग मोहरा आनंदाची, बाग मोहर आनंदाची. खूप खूप धन्यवाद.